तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज आहे आमच्या एश्वर्या आत्याचा tilak Seremony आणि बघू शकता किती छान असं मंडप बांधलेला आहे. बघू शकता तुम्ही, कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बघू शकता आमचा चिकू, बघू शकता. आणि तो बोलतो मला ब्लॉगमध्ये घे दादा, आणि ब्लॉगमध्ये घेतला ना तर नुसता पळत राहतो. आता बघू पुढचा प्रोग्राम काय. आणि बघू शकता इथे रात्रीचे आपल्या पाहुण्यांना आणि आपल्याला जेवायला मटण केलेलं आहे. तर नवऱ्याचे पाय धुवायसाठी इथे पाट रेडी करून ठेवलेला आहे. आणि हे आहेत आमचे अनिल बाबा आणि आहेत हे रुपेश नाना आणि हे आहेत विकास नाना. आणि इथे आहे ना सगळे पूजा करायचा ताट वगैरे सर्व रेडी ठेवलेलं आहे आम्ही आता. आणि बघू शकता आमचा चिकू, चिकू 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 चिकू, कितीला विकू, कितीला विकू.
Once more! Once more! Once more!
Smit, लाडू आणि मी इथे ज्यूस पियत बसलेलो आहेत मस्तपैकी. आणि नवरदेवची रॉयल एंट्री झालेली आहे. बघू शकता त्यांचे करवल्या आणि करवले पण आलेले आहेत. त्यांना येऊ दे, त्यांची रॉयल एंट्री करूया आपण मस्त. चला भाविकांना नम्र विनंती, पुढे चला, पुढे चला, नवरदेवची रॉयल एंट्री होणार आहे. चला चला पुढे चला, चलो. आता बसू दे पाहुणे मंडळी ना, नवरदेव वगैरे ना बसू दे. आता इथे थोड्या वेळातच पूजा चालू होणार आहे. आणि हे बघू शकता नवऱ्याचे काका आणि नवरीचे काका इथे बसलेले आहेत. आणि हे आमचे गणेश मंदिरातले ताते आहेत. तर यांची सर्व पूजा वगैरे चालू आहे. यांची पूजा पण संपू दे, आपण तवसर आमच्या होणाऱ्या मामांची भेट घेऊया. चला. तर गाईज चला आता आपण जाऊया आमच्या होणाऱ्या मामांची भेट घ्यायला. चला. तर गाईज भेट वगैरे घेऊन झालेले आहे. आता आपण लवकर जाऊ आणि एश्वर्या आत्याला घेऊन येऊ.
मस्ती.
चला.
तर गाईज, या बघू शकता, सगळ्या आमच्या एश्वर्या आत्याच्या करवल्या आहेत, त्या पण सगळ्या रेडीच आहेत आणि आमच्या एश्वर्या आत्या पण रेडीच झालेल्या आहे. चला, तिला आता आपण डायरेक्ट मंडपात नेऊया. चला, चलो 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 चलो. तर आता एश्वर्या आत्या आलेली आहे, ती काय फास्ट चालतच नाही, तिला आता मी हात धरून नेतो. चला, अरे चल लवकर. नुसार हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे चालू आहे. आता आपण चला जाऊया, बघूया आता पुढचा कार्यक्रम काय आहे.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
तर इथे सरबतची तयारी चालू आहे. आमच्या बालू नाना, विशाल नाना आणि दिना नाना सर्व सरबतची तयारी करतायत. बघू शकता, फालुदा म्हणजे की सरबत. हा. गट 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 माउंटेन ड्यू. तर इथे बघू शकता, मटण तयार झालेलं आहे. हा आहे मटण आणि आहे सुरमई म्हणजे मच्छी आणि राईस. सर्व पाहुण्यांना आणि आपल्याला जेवायला सर्व सामग्री बनवून झालेली आहे.
ओपन करून दे, ओपन करून.
तर गाईज, ही आहे आमची साईशा. बघू शकता, बॉक्स घेऊन बसलेली आहेत. आणि हे बघू शकता पेढे, आपल्या पाहुण्यांना आणि आपल्याला खायलासाठी पेढे. आता सगळी तयारी चालू आहे इथे. आणि ही आमची गँग नंबर 2. हे बघू शकता बॉक्स, याच्यामध्ये मेसूर सर्व आहे. ते आम्ही खात आहेत, म्हणजे आम्ही पोरं टाइमपास म्हणून बसलेलो आहे आम्ही बोलत बोलत. आणि आमचे अनिल बाबा. इथं सर्व मंडळी बसलेली आहेत. लग्नाची आणि हल्दीची तारीख काढायची आहे ना, त्यामुळे सर्व मंडळी बसलेली आहे तिथे. तर इकडे बघू शकता, सर्व पाहुणे मंडळी जेवायला बसलेली आहेत. आमची चेंदी आई, आई वगैरे सर्व बसलेले आहेत. आमचे विशाल नाना पण वाढत आहेत आणि बालू नाना वगैरे सर्व वाढत आहेत जेवण. तर इथे बघू शकता, आमची आत्या, काकी वगैरे यांची गँग बसलेली आहे. यांना असं झालं आहे का पाहुणी मंडळी कधी जेवतील आणि आम्ही कधी जेवायला बसू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर काही सर्व प्रोग्राम वगैरे झालेला आहे आणि नवरदेव पण चालले आता त्यांच्या घरी. आता आमची एश्वर्या आत्या पण त्यांना बाय करते आणि आमचे मामा पण त्यांना बाय करतायत. बाय बाय मामा, बाय बाय. तर गाईज, ते निघलेले आहेत. आणि हा बघू शकता, हा बघू शकता आमचा बाबू. हाय.